आजचा दिवस फक्त उपवासाचा नाही, तर आजचा दिवस आहे वाईट सवयी सोडण्याचा संकल्प, मनावरचं ओझं हलकं करण्याचा क्षण आणि स्वतःला नव्याने शुद्ध करण्याची संधी. कारण आज आहे जया एकादशी. माघ शुक्ल एकादशीला जया एकादशी असे म्हणतात. ही एकादशी भगवान विष्णूंना अर्पण केलेली आहे. पुराणानुसार या दिवशी केलेले व्रत मन, विचार आणि सवयी शुद्ध करतं. मनातली नकारात्मकता कमी करणं, राग, मत्सर, आळस यावर नियंत्रण आणि स्वतःशी प्रामाणिक होणं हाच जया एकादशीच्या संकल्पाचा अर्थ आहे. एकदा स्वर्गलोकात माल्यवान नावाचा एक अत्यंत सुंदर गंधर्व आणि पुष्पदंती नावाची एक रूपवान अप्सरा राहत होते. दोघेही कला, संगीत आणि सौंदर्याने परिपूर्ण होते, पण त्यांना आपल्या सौंदर्याचा आणि स्थानाचा फारच गर्व होता. एकदा देवसभेत भगवान विष्णूंची स्तुती सुरू असताना माल्यवान आणि पुष्पदंती एकमेकात इतके गुंग झाले की त्यांनी त्या पवित्र स्तुतीकडे लक्षच दिले नाही. ही अवहेलना देवांना सहन झाली नाही. देवांच्या शापामुळे दोघांनाही पिशाचयोनी प्राप्त झाली. स्वर्गातून ते थेट पृथ्वीवरील भीषण जंगलात फेकले गेले. त्या जंगलात अंधार, भीती आणि एकटेपणाचं साम्राज्य होतं. त्याचं सुंदर रूप हरवलं, आवाजात कठोरता आली आणि मनात फक्त पश्चाताप उरला. अनेक वर्षे दुःख भोगल्यानंतर एके दिवशी माघ महिन्यात शुक्ल पक्षातील एकादशी आली आणि ती होती जया एकादशी. त्या दिवशी त्यांना अचानक भगवान विष्णूंचं स्मरण झालं. पोटात अन्न नसतानाही त्यांनी मनाने उपास स्वीकारला. ना विधी ना पूजा, फक्त खरी पश्चातापाची भावना आणि भगवंतांचं नामस्मरण केलं. ओम नमो भगवते वासुदेवाय. त्या क्षणी आकाश उजळलं. भगवान विष्णू गरुडावर आरूढ होऊन प्रकट झाले. त्यांच्या कृपेने दोघांचे पिशाच रूप नष्ट झाले आणि पुन्हा दिव्य गंधर्व आणि अप्सरेचं रूप प्राप्त झालं. भगवान विष्णू त्यांना म्हणाले, जया एकादशी केवळ व्रत नाही, तर ती आत्मशुद्धीची शक्ती आहे. जो पश्चातापाने आणि श्रद्धेने मला स्मरतो त्यांचा उद्धार मी निश्चितच करतो. ही कथा आपल्याला हेच शिकवते की भगवंत कठोर नसतात, ते फक्त खऱ्या पश्चातापाची वाट पाहत असतात. ज्या क्षणी मन शुद्ध होतं त्या क्षणी भगवंतांची कृपा आपल्यावर आपोआपच वाहू लागते. म्हणूनच जया एकादशी म्हणजेच आत्मशुद्धीचा दिवस असा मानला जातो. ओम नमो भगवते वासुदेवाय.